तर या योजनेबद्दल आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला माहिती द्यायची आहे. तर AgriStack योजना ही काय आधी ही समजून घेतलं पाहिजे. AgriStack योजना ही आपल्याला भविष्यात आपल्याला एक जो I D भेटतोय तो एक आधारसारखा युनिक I D. तर हा I D आपल्याला आता इथून पुढे ज्या सरकारी जेवढ्या काही कोणत्याही गोष्टी असेल त्यासाठी कंपल्सरी आहे. उदाहरणार्थ आपण पीक विमा काढतोय, आपला इन्शुरन्स घेतोय किंवा काही योजनांचा आपण घेतोय, डीबीटी मार्फत काही आपण लाभ घेतोय, तर यासाठी हा I D आपल्याला युनिक आहे. तर ही योजना आणण्याचं कारण की जे आपल्या ज्या योजना येत आहेत किंवा आपले जे बेनिफिट शेतकऱ्यांना मिळत आहेत यामध्ये पारदर्शकता आणणे आणि शेतकऱ्यांना जे शेतकरी खरंच शेतकरी आहेत तर त्यांना ती पारदर्शकतेने त्या गोष्टी बेनिफिट मिळवून देणे. तर याचा फायदा असा आहे की जेव्हा आपण याच्यावर रजिस्ट्रेशन करतो तर त्यावेळेस आपल्याला आपल्या जमिनीचं सुद्धा त्यावर रेकॉर्ड होतंय, आपल्या आधार कार्डचं रेकॉर्ड होतंय आणि हे सर्व आपल्या जमिनीला लिंकिंग केलं जातं, आपल्या आधारशी लिंकिंग केलं जातं. याचा सरकारला एक जे आपण म्हणतो एका ठिकाणी सर्व गोष्टीचा आपल्याला जी माहितीचा डाटा एका ठिकाणी स्टोअर होतोय. उदाहरणार्थ उद्या आपल्याला नवीन जे ज्यांना आहे की क्रॉप लोन काढायचे, तर आता आपण बघतो की क्रॉप लोन काढायचं तर तुम्हाला डॉक्युमेंट भरपूर लागतायत. तर यामुळे काय होणार आहे की तुम्हाला एका क्लिकवर सगळे डॉक्युमेंट भेटणार आहेत. तुमचा सातबारा भेटू शकतो, तुमचा तुम्हाला तुमचं जे जमिनीचं रेकॉर्ड आहे ते सुद्धा भेटू शकतं. जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते एका क्लिकवर भेटणार आहे. याच्यामुळे काय होणार, जी शेतकऱ्याची इकडे तिकडे जे फिरून डॉक्युमेंट गोळा करावं लागतायत ते भविष्यात आपल्याला करावे लागणार नाही. आणि दुसरं झालंय सांगायचं की ज्या योजनेचे आपल्याला लाभ येत आहेत, कुणाला सबसिडी येत आहेत, कुणाला इन्शुरन्स येतोय, तर हे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर तर येत आहेत, पण याच्यामुळे काय होईल, पारदर्शकपणे तुमच्या अकाउंटवर येईल. तर हे जे योजना आली याचा लाभ शेतकऱ्याने घेतला पाहिजे. दुसरं झालं की हे मिशन एक अतिशय महत्वाचं मिशन आहे. याच्यावर जो I D भेटणार आहे तो आता इथून पुढे जे भविष्यात योजना येतील त्याला कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी याचं रजिस्ट्रेशन केलं पाहिजे. तर रजिस्ट्रेशन कुठं करावं असा प्रश्न पडेल, तर याचं रजिस्ट्रेशन हे तुम्हाला सीएससी मधूनच करावे लागेल, कारण की सध्या अजून मोबाईलवर त्यांनी तिथपर्यंत अपडेट झालेलं नाही. तर आता सध्याला सीएससी कडून ऑथराईज आपण ते करून घेतलं पाहिजे. तर सीएससीत गेल्यानंतर डॉक्युमेंट काय लागतील, तर आपल्याला एक आपला मोबाईल नंबर जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो लागेल, कारण तीन वेळा ओटीपी येतो, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन होतं आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागेल. या दोन गोष्टी असल्यानंतर तुम्ही त्याच्यावर रजिस्ट्रेशन रजिस्टर करू शकता. रजिस्टर केल्यानंतर जो आपल्याला फॉर्म आहे त्याची प्रिंट काढून ठेवा, भविष्यात आपल्याला तो फॉर्म लागेल, तो I D तो जो आहे तो सेव्ह करून ठेवा.
कारण येत्या काळात आपल्याला जो पीएम किसानचा हप्ता आहे त्यासाठी सुद्धा आज तो जो I D आपला farmer I D तो कंपल्सरी केलेला आहे. जर farmer I D आपण जर त्याच्यावर जर टाकला नाही तर आपला पीएम किसान सुद्धा त्याच्यावर अडचणी येऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला तो सेव्ह करणे आणि तो I D जपून ठेवणे. तर या गोष्टी तुम्ही करा आणि हा व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळे शेतकरी जो आपला ॲग्रीस्टॅक मिशन आहे सरकारचं त्याच्यावर I D तयार करून जो शेतकऱ्याचा युनिक I D तर तो काढून घेतील आणि सगळे फायदा.